आता आपण बारा किल्ल्यावर फोकस केला आणि बारा किल्ल्याबद्दल बोलतोय. मात्र हे बारा किल्ले वगळून असे इतर कुठले किल्ले आहेत की ते पण एक वैशिष्ट्यपूर्ण किल्ले आहेत आणि त्यांचं एक वेगळेपण आहे आणि त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे?
आपण जेव्हा ह्या बारा किल्ल्यांचा विचार करतो तेव्हा वारसा स्थळापासून आजूबाजूच्या ठिकाणी असणारे किल्ले सुद्धा या यादीचा उपविभाग आहेत.
बर.
म्हणजे आता काही दिवसांपूर्वी सिंहगडावरती रोपवेची चर्चा झाली होती.
हम्म हम्म.
राजगड ह्या यादीमध्ये गेल्यामुळे आता सिंहगडाचा रोपवे आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. म्हणजे या किल्ल्यांच्या बरोबर इतर अनेक किल्ल्यांचा आपोआपच जतन संवर्धन होणार आहे, त्या पद्धतीचे नॉर्म त्या किल्ल्यांनाही लागणार आहेत.
बरोबर. म्हणजे एकमेकाशी संलग्न आणि
अगदी तोरणा हा पुणे जिल्ह्यातला सगळ्यात उंच किल्ला आहे, तोरणा राजगडाच्या बाजूला आहे, त्यामुळे तोरण्याचं जतन संवर्धन हे होणारच आहे यातून.
बर.
हे या मुळातच या किल्ल्यांच्या आजूबाजूच्या जे किल्ले आहेत त्यांचा विकास यात गृहीतच असतो.
हम्म हम्म. आता आपण किल्ल्यावर बोलतोय तर अशी इतर महाराष्ट्रातील किंवा मराठी साम्राज्यातील, तत्कालीन मराठी साम्राज्यातील असे शिवकालीन असे कुठले किल्ले आहेत की त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे?
प्रत्येक म्हणजे शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये तीनशे साठ किल्ले असल्याच्या उल्लेख मिळतात आपल्याला.
हम्म हम्म.
तर तीनशे साठ किल्ले हे प्रत्येक किल्ला प्रत्येकाचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे तुम्ही चाकणचा संग्रामदुर्ग हा आपल्याला भुईकोट या प्रकारात मोडणारा हा दुर्ग आहे.
तरी त्यात तुम्ही हा उल्लेख कराल असे. हम्म हम्म.
आणि संग्रामदुर्ग हा तीनशे मावळे होते फिरंगोजी नरसाळांकडे आणि तीनशे विरुद्ध एकवीस हजार शाहिस्ते खान स्वतः होता आणि बरेच सरदार होते.
हम्म हम्म. हम्म
तीनशे विरुद्ध एकवीस हजार हा अत्यंत विषम मुकाबला होता. भुईकोट म्हणजे अगदी छोटा किल्ला, म्हणजे इतका छोटा किल्ला की जेमतेम तिथं तीनशे लोक राहू शकत इतकाच छोटा किल्ला होता.
हम्म हम्म. बर.
त्यामुळे त्या किल्ल्यावरती जास्त संख्या नव्हती.
हम्म हम्म.
हा मुकाबला विषम असताना सुद्धा, जमिनीवरती असताना सुद्धा हा छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळेस पन्हाळ्यामध्ये अडकलेले असताना सुद्धा फिरंगोजी नरसाळे छप्पन्न दिवस हा किल्ला लढवला.
हम्म हम्म. लढवत होते.
तर त्यांनी का लढवू शकले हा किल्ला? तर त्या किल्ल्याचं वैशिष्ट्य रणमंडळ द्वार रचना आहे.
हम्म.
रणमंडळ द्वार रचना म्हणजे काय की तुम्ही किल्ल्याकडे प्रवेश करता, शत्रू सैन्याला वाटतं आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून किल्ल्याकडे चाललोय, पण प्रत्यक्ष आपण किल्ल्यात जातच नाही, तर आपण किल्ल्याच्या बाजूला असणाऱ्या खंदकात प्रवेश करत असतो.
हम्म हम्म. बर.
अशा वेळेस शत्रू सैन्य आपल्याला वर्ण, म्हणजे आपलं सैन्य शत्रू सैन्याला टिपत असतं वर्ण.
हम्म हम्म.
तर रणमंडळ द्वार रचना ही अत्यंत महत्वाची रचना या किल्ल्यात आजही बघायला मिळते.
बर. ते ते कोणाच्या कार्यकाळात बांधला गेलेला किल्ला?
हा किल्ला खूप जुना किल्ला आहे.
बर.
हा म्हणजे जवळजवळ नऊशे साडेनऊशे वर्षापासून हा किल्ला अस्तित्वात आहे.
आहे म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधीपासून होता.
तो हो तो शहाजी महाराजांच्या काळात पहिल्यांदा स्वराज्यात आला, म्हणजे शहाजी महाराजांकडे तो किल्ला आला आणि तो तिथून पुढे शिवाजी महाराजांकडे आले.
हम्म हम्म.
भीमा ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची हद्द होती, भीमेच्या जवळ असणारा हा किल्ला, त्यामुळे तो महाराजांकडे आलेला किल्ला आहे.
हम्म. हम्म.
अ, आता आता आपण या बारा किल्ल्याबद्दल बोलतोय, मात्र यापैकी शिवाजी महाराजांनी उभारलेले किल्ले किती आहेत?
अशा अनेक किल्ल्यांची वैशिष्ट्ये आपण सांगू शकतो. यातले प्रतापगड हा शिवाजी महाराजांनी उभारलेला आहे. यातले खांदेरी हा शिवाजी महाराजांनी उभारला आहे.
राजगड.
राजगड हा शिवाजी महाराजांनी उभारला, म्हणजे त्याच्यात अनेक, म्हणजे आता आज आपण नव्यानेच उभारला असं म्हणू शकतो, पण राजगड हा शिवपूर्वकालीन किल्ला आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तिथं मुरुंब देवाचा डोंगर होता, लष्करी ठाणं आदिलशहाचं त्या ठिकाणी होतं. परंतु राजगडाला तीन अभेद्य माच्या शिवाजी महाराजांनी बांधून घेतला, बेलाग बाले किल्ला बांधून घेतला.
हम्म हम्म
राजगडाच्या दरवाजे हे शिवपूर्वकालीन काही दरवाजे आहेत, त्यामुळे राजगड हा पूर्वीपासून लष्करी ठाणं म्हणून होताच.
हम्म हम्म हम्म.
त्यातला एक जो खांदेरी किल्ला आहे तो शिवाजी महाराजांनी उभारलेला आहे. सिंधुदुर्ग हा शिवाजी महाराजांनी उभारलेला आहे.
सिंधुदुर्ग, खांदेरी, राजगड आणि प्रतापगड असे चार किल्ले शिवाजी महाराजांनी.
प्रतापगड, रायगडावरती त्यांनी मोठ्याचं मोठं बांधकाम केलं.
हो, पण
त्यामुळे शिवाजी महाराजांनी यातल्या अनेक किल्ल्यांवरती बांधकाम केलेली आहेत.
हम्म हम्म.
मी प्रत्येक किल्ल्याचं वैशिष्ट्य सांगताना तेव्हा मी तुम्हाला सविस्तर सांगतो.
हा.